युवा नेते ॲडव्होकेट माननीय श्री मिलिंद दादा कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री रोहन भैया जाधव, युवा सेना जिल्हा प्रमुख व मित्र परिवार. आपण रडीचा डाव करणारी नाही तर लढणारी माणसं आहोत, संजय काका पाटील यांचे मोठे विधान. माध्यमांशी संवाद साधत असताना संजय काका पाटील काय म्हणाले ते पहा.
केलं, पण ते आपण रडीचा डाव करणारी माणसं नाही, आपण लढणारी माणसं आहोत. चार तारखेनंतर ते सगळं कळेल, कुणी कुणी कसं केलं, कुणाच्या बैठका झाल्या, कुणा कुणाच्या बंगल्यावर बसले, कोणाच्या फार्म हाऊसवर कोण आलं, कशा सुरुवाती झाल्या, कोण काय करत होतं, सगळे प्रयत्न झाले. पण जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं तो निभाव निश्चितपणानं आहे. परमेश्वराची कृपा आहे, लोकांचे आशीर्वाद आहे, चांगलं घडेल. कार्यकर्त्यांनी सुद्धा उत्साह पाहून लोकांना जो आत्मविश्वास आहे त्याच्या भरोश्यावर लोकांनी पैदा लावलेले आहेत. ते अजून कोण माईचा लाल पैदा झालेला नाही राजकीय पुढारी की संजय पाटलाचं नशीब उलट सुलट करणारा. राजकीय नेत्यांनी कॉमेंट्स करून माझं नशीब बदलणाऱ्याची क्षमता अजून त्यांच्यात पैदा झालेली नाही.
शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा वाळी तेज नवे झळकू दे.
युवा नेते श्रेयस पतसंस्थेचे चेअरमन माननीय श्री ॲडव्होकेट संदीप दादा मुळीक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक advocate Babanrao Kadam, advocate Vaibhav Mane, advocate Pramod Deshmukh, Niwas Ghodke, Amit Mhetre, Himmatrao Patil, Jairam Gosavi, Sagar Mulik.